जावले। नवाने वर। जावले मी डॉक्टर पंकज जावळे माझ्या नावाने फेसबुकवर पंकज जावळे नावाचं फेक अकाउंट काही लोकांनी केलेलं आहे सदरचं अकाउंट हे पूर्णतः बनावट व बोगस आहे तरी माझी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की मी कोणालाही कोणत्या स्वरूपाची गेल्या बऱ्याच कालावधीपासून फ्रेंड रिक्वेस्टिंग पाठवली नाही माझे ओरिजिनल जे फेसबुकचे अकाउंट आहे ते वेगळे आहे तरी मी आपण सर्वांना विनंती करतो की माझ्या पंकज जावळे नावाच्या फेसबुक अकाउंटवर कुणीही आपल्याला फ्रेंड रिक्वेस्ट ती आपण कृपया स्वीकारू नये त्याच्या कोणत्याही संदेशाला मेसेजला आपण उत्तर देऊ नये जेणेकरून आपली भविष्यात होणारी आर्थिक मानसिक फसवणूक टाळली जाऊ शकते तरी माझी आपण सर्व विनंती आहे की जर अशा स्वरूपाची आपल्याला कोणतीही पंकज जावळे या नावाने फ्रेंड रिक्वेस्ट आलेली आहे तर तिला आपण रिपोर्ट करावे ब्लॉक करावे व आवश्यक ठिकाणी त्याविषयी आपण तक्रार नोंदवावी मी कोणत्याही स्वरूपाची कोणाकडूनही आर्थिक किंवा कसल्याही मदतीची अपेक्षा केलेली नाही व आयुष्यात करणार नाही माझे जे मूळ अकाउंट आहे त्यावर आपण त्याविषयी मी पोस्ट टाकली आहे तर तिचा देखील आपण फॉलो किंवा